चला तर मग झटकीपट होणार आहे काकडीचे थालीपीठ मी बनवते. काकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी याला किसून घेते. आता मग हिरवं वाटण काढून घेऊया थालीपीठासाठी. मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, अर्धा इंच आलं, ओके, थोडे कढीपत्त्याची पानं, 5-7 लसणाच्या पाकळ्या आणि 4 हिरव्या मिरच्या आणि साधारण अर्धा चमच मी जिरं टाकलं आहे. आणि हा चांगला ठेसून घ्यायचा आहे. झाली आपली खिसून, इतके खमंग आणि खुसखुशीत लागताना हे. आणि मी चटणी पण वाटून घेतलेली आहे छान. ओके, तर या काकडी खिसलेल्या काकडीमध्ये मी थोडीशी अजवाईन टाकून घेते आणि हा जो मी ठेचा बनवलेला आहे तोही यामध्ये घालून घेते. ओके, साधारण अर्धा चमच हळद टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ मी अर्धा चमच टाकून घेते. एवढ्या काकडीला एवढं ठीक आहे. कारण अर्धा चमच मी गरम मसाला टाकून घेते. गव्हाचं पीठ लागेल याला, या आकाराने मी एक वाटी घेतली. साधारण 2 चमच मी तांदूळाचं पीठ टाकून घेते आहे. साधारण 2 चमच मी तांदूळाचं पीठ टाकून घेते आहे आणि साधारण 2 चमच बेसन पीठ टाकून घेते. मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकता असेल तर पाणी टाकायचं, पण काकडीला पाणी सुटतं त्यामुळे काही गरज पडत नाही एवढं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे गोळा. मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे आणि असं सैलसर करायचं आहे, म्हणजे थापायला बरं पडेल. तर असं कापड काढून घ्यायचं आहे आणि पोलपाटावर टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे थालीपीठ चिपकणार नाही. आणि थोडासा गोळा घ्यायचा आहे. तर पोलपाटावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ओलं करून घ्यायचं कापडावर. आता एक गोळा घ्यायचा आहे सैलसर. पीठ बघू शकता, असं सैल घ्यायचं आहे. ओके, मग गोळा असा थापून घ्यायचा आहे.
आणि मग तसं होल करून घ्यायचं, त्यांनी छान तेल टाकण्यात मदत होते. आणि हा वरती टाकून घ्यायचा आहे. आता बंद करा. थोडंसं झालं की त्याच्यावर थोडं थोडं तेल सोडायचं आहे छान, आणि मग आता हे टाकायचं आहे. मी दुसराही थापून घेते छान. आणि याला 3-4 होल करते आणि वरचा छान असं खमंग भाजू द्यायचं. हा हा मस्तच. आणि याला खरी मजा म्हणजे एकदम खरपूस असं होऊ द्यायचं आणि मस्तपैकी टमाट्याची चटणी किंवा दह्याबरोबर खायचं. असं दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घ्यायचं. चला तर मग काढून घेऊयात. असाच दुसरा ही.